हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज मी चालली आहे कोकणामध्ये, ते सुद्धा कुणालच्या फॅमिलीसोबत. तर आम्ही भरपूर लोक होतो आणि आम्ही घरातून 7 वाजता निघालो होतो. 7:30 वाजता आम्ही सगळ्या पाचही गाड्या एका लोकेशनला पोहोचलो. तर 5 गाड्या यासाठी होत्या कारण आम्ही 30-35 लोक होतो आणि तिथे एका ठिकाणी भेटल्यानंतर यांचं मोठ्या लोकांचं डिस्कशन झालं आणि आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. छान असा प्रवासाचा आणि वातावरणाचा आनंद घेत घेत आम्ही पोहोचलो महडच्या गणपतीला, कारण जाता जाताच रोडमध्येच गणपतीचं मंदिर लागतं. थोडंसं पुढे आहे पण आम्हाला दर्शन घ्यायचंच होतं म्हणून आम्ही तेथे गेलो. तर आम्ही घरातून खूप लवकर निघालो होतो म्हणून आम्ही तिथे सुद्धा खूप सकाळी पोहोचलेलो आणि आमचं दर्शन त्यामुळे खूप छान झालं, कारण सकाळ सकाळी इतकी काही गर्दी नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी फर्स्ट टाईम तिथे गेली होती. तर आम्हा सगळ्यांना खूप जास्त भूक लागली होती, कारण सकाळी खूप सगळे लवकर निघाले होते आणि कुणीही नाश्ता केला नव्हता. तर मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की याच लोकेशनला नाश्ता करून मग पुढचा प्रवास करूयात. तर मग आम्ही सगळ्यांनी तिथे नाश्ता केला आणि त्याच दुकानातनं बाहेरून एक लिंबू चोरला, कारण फोर व्हीलरमध्ये स्मेल घेण्यासाठी चोरला नाही, घेतला तिथून, सांगितलं नाही फक्त. तर इकडे शिवम बसला होता एका छोट्याशा दगडावर, त्याच्या एवढा साईजचा दगड होता त्याच्यावर बसला होता आणि सगळे त्याची मजा घेत होते. आणि त्यानंतर आमचा प्रवास पुन्हा चालू झाला आणि भरपूर आम्हाला ट्रॅफिकसुद्धा लागलेलं, कारण थोडासा उशीरच झाला होता. आम्ही दर्शन वगैरे घेत घेत आलो म्हणून. आणि आता 20-30 मिनिट राहिले होते पोहोचायला. तर आम्ही सगळ्यात पहिले पोहोचलो होतो, कारण आमची गाडी सगळ्यात पुढे होती आणि बाकी 4 गाड्या मागे होत्या. तर आम्ही पोहोचलो आणि बाकीचे सगळी प्रोसेस होईपर्यंत, गाडी पार्क करेपर्यंत आम्ही लगेच तिथे अलिबाग म्हणून नाव होतं तिथे गेलो. आणि इकडे इशूची मस्ती चालू झाली होती आणि मी बघत होते बीच किती जवळ आहे, काय चाललंय, आणि खूप जास्त ऊन लागत होतं, कारण आता वाजले होते दुपारचे 2. आणि हे सी व्ह्यू म्हणून जे हॉटेल दिसतंय तर तिथे आम्ही रूम्स बुक केल्या होत्या. बाकी सगळे मेंबर्स आल्यानंतर ना हॉटेलची जी काय प्रोसेस असते ती पूर्ण झाली आणि मी गेले रूममध्ये, कारण मी खूप जास्त थकली होती आणि मला खूप जास्त झोपसुद्धा येत होती. आणि मला असं वाटलं की मी ज्या रूममध्ये गेली आहे त्याच रूममधनं सी व्ह्यू आहे की काय, पण झालं असं, जो दुसरा रूम होता, हॉल होता, त्याला सी व्ह्यू होता आणि याला बॅक साईड आली होती. कारण तो हॉल याच्यासाठी घेतला होता कारण सगळ्या लोकांना एकत्र बसून एन्जॉय करता येईल म्हणून घेतला होता. तर हा असा रूम होता. मग मी तिथे बॅग्स ठेवल्या, बाकी लोक दुसऱ्या रूममध्ये होते आणि ते सगळे पटपट फ्रेश झाले आणि बीचवर गेली. तर मी ऊन होतं म्हणून मी म्हटलं स्किन खूप टॅन होते, तर मग थोडंसं उशिरा जाऊ. मग आम्ही सुद्धा फ्रेश झालो आणि थोडंसं सावली आल्यानंतर ना बीचवर निघालो. आणि आता सनसेट झाला होता आणि मला सनसेटमध्ये शूट करायचं होतं म्हणून फटफट रेडी झाली, पण तरीसुद्धा मला उशीरच झाला होता आणि आम्ही निघालो. आणि हॉटेलपासून बीच खूप जवळ होता. इकडे कुणाल माझ्यावर रुसून बसला होता, कारण त्याचा कॉडसेट म्हणजे त्याने जो ड्रेस वेअर करायला आणला होता तर तो माझ्याकडनं कुठे गेला मला माहीतच नव्हतं. मी खूप बॅग शोधली पण मला काही सापडत नव्हतं, म्हणून तो खूप नाराज झाला होता माझ्यावर आणि म्हणूनच तो पुढे पुढे चालला होता, मागे पण बघत नव्हता, पण तरी पण त्याच्या रागापेक्षा प्रेम जास्त आहे माझ्यावर, म्हणून मग तो थोडासा पुढे गेला आणि थांबला माझ्यासाठी. आणि गेटमधनं बाहेर पडल्यानंतर बघितलं तर असलं भारी वातावरण झालं होतं. सनसेट तर असलं छान दिसत होता. व्हिडिओजमध्ये इतका छान नाही वाटत ते, पण तिथे फिलिंगच खूप काही वेगळ्या होता आणि गर्दी पण खूप जास्त वाढली होती आणि सोबतच भूकही फार लागलेली, म्हणून मग खाण्यासाठी मी शोधत होती. पण विचार केला की खात बसली तर सनसेट निघून जाईल, मग शूट अगोदर करू की खाऊन घेऊ. तर सनसेट निघून जाईल या भीतीने म्हटलं चला बीचवर जाऊ आणि शूट करू. तर लांबूनच बघितलं तर फार जास्त गर्दी दिसली, म्हणजे फार जास्त म्हणजे तुफानच गर्दी होती. आतमध्ये शूट होणं तर पॉसिबल नव्हतं. मग 2-3 फोटो घेतले लांबूनच सनसेटसोबत आणि आमची टीम कुठे दिसते का बघितलं तर, कारण ते 2-3 तास अगोदरच आले होते, तर त्यांचं खेळून झालं होतं, फोटोज काढून झालं होतं, एन्जॉय पण झाला होता. तर आम्हीच राहिलो होतो दोघं तिघं एवढ्या 35, 30-35 लोकांमधनं. तर म्हटलं आता भूकही लागली तर चला जाऊ द्यात, कोणीच नाही, आपण खाऊन घेऊयात थोडंफार. आणि छान अशी टेस्टी ओली भेळ घेतली, खूप छान होती, म्हणजे मला खूप टेस्ट आवडली त्याची. आणि बाहेर गेल्यानंतर मला काही आवडत नाही आणि सनसेट जाईल का काय या भीतीने तिकडेच बघून बघून खात होते. पेटपूजा झाल्यानंतर बीचवर गेली आणि खूप सगळं शूट केलं आणि तोपर्यंत आमची सगळी टीम रूमवर गेले होते फ्रेश होण्यासाठी. लास्टपर्यंत फक्त आम्ही 5-6 जण राहिलो होतो, कारण आम्हाला सूर्य खाली जाईपर्यंत शूट करायचं होतं आणि ते सुद्धा आम्ही केलं आणि निघालो. तर म्हटलं चलो आज कुछ तुफानी करते हे, तर चांगला रोड सोडून दिला आणि दगडा दगडांवरनं जायचं ठरवलं. पण मला काही चालता येत नव्हतं, असं वाटलं उगीच आली. मनातल्या मनात म्हटलं गप आपली रोडने गेली असती तर बरं झालं असतं, कारण दोनदा तीनदा मी पडता पडता राहिली. मध्येच गेल्यानंतर ना मला मागे येता येत नव्हतं आणि पुढे जाता येत नव्हतं, एवढे मोठे मोठे दगड होते. आणि कुणाला म्हटले फोन ठेवून दे नाही तर पडून जाईल. मग फोन ठेवून दिला आणि आम्ही पोहोचलो रूमवर, फ्रेश झालो. आणि आता वेळ होती रात्रीच्या जेवणाची. तर बाकी सगळे नॉनव्हेज खातात म्हणून ह्यांची तर आज मजा होती, कारण हे खास कोकणात फिश खाण्यासाठी आले होते. तर मग त्यांनी आम्ही जिथे स्टे केला तिथे त्यांनी जेवण केलं नाही, तर 15 किलो फिश त्यांनी एका ठिकाणी दिले, म्हणजे विकत घेतले आणि तिथे त्यांनी बनवायला दिले, जिथे घरगुती जेवण मिळतं तिथे. आणि खूप छान जेवण झालं होतं असं सगळे सांगत होते, कारण मी तर जेवली नाही, म्हणजे मी नॉनव्हेज खाल्लं नाही, फिश खाल्लं नाही, सो मला ते माहीत नाही, कारण मी व्हेज खाते. तर आमचंसुद्धा जेवण खूप छान होतं. आणि आता होता रात्री बड्डे, राजवीचा बड्डे होता, तर तो सेलिब्रेशनसाठी आम्ही आलेलो. तर हॉटेलमध्ये एक केक कट केला, म्हणजे जिथे आम्ही स्टे केलेला तिथे एक केक कट केला आणि लगेचच बीच होतं. सो सगळ्यांनी असं ठरवलं की एक केक हा बीचवर कट करायचा. मग रात्री छान अशा वातावरणात सगळे आम्ही 35 एक लोकं होतो, खूप गर्दी होती, इकडे दाखवता आलं नाही तेवढं, पण खूप अशी गर्दी होती आणि त्या सगळ्या लोकांमध्ये बीचवर बर्थडे सेलिब्रेशन केला, खूप छान वाटलं. आणि मी तर अर्धी झोपेतच होते, कारण मला झोप कंट्रोल होत नव्हती, म्हणून मी आपली झोपेतून उठून आली होती. मग बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर फोटोशूटच्या टाईमला मी फोटो काढला आणि पटकन गेली आणि रूममध्ये झोपून घेतलं, कारण मला दुसऱ्या दिवशी शूटसाठी लवकर उठायचं होतं. सो तर याचा दुसरा पार्ट हा मी उद्या अपलोड करणार, तर तो सुद्धा नक्की बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय.